सोयगाव तालुक्यातील सावळदबारा इथं बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस गावातील मोठ्या संख्येनं बैलांचा पोळा भरवण्यात आला होता. सालाबादप्रमाणे बैलपोळा हा सण मारुतीच्या मंदिरासमोर भरण्यात येतो. यावर्षी सावळदबारा इथं बैलांना रंगोटी करून रंगबिरंगी मोठा साज लावण्यात आलेला होता. बैलांचं पूजन करून मारुतीच्या मंदिरासमोरील परिसरामध्ये गावातील शेतकरी राजानं मोठ्या संख्येनं आपापले बैल पोळ्यामध्ये सामील केले होते. पोळा सणामध्ये मोठ्या प्रमाणात एकापेक्षा एक रंगरंगोटी करून सजवलेले बैल पाहायला मिळाले. एकीकडे बळीराजावरती मोठा आसमानी संकट असतानाही बळीराजांनी आपल्या बैलांवरती मोठा खर्च करून त्यांना रंगरंगोटी करून मोठा साज लावलेला होता. पोळ्याचं तोरण तुटल्यानंतर बैलांना गावामध्ये मिरवण्यात आले व गावामध्ये घरोघरी जाऊन बैलांचं पूजन करून त्यांना खीर, पुरणपोळीचे घास भरवण्यात आले आणि बैलपोळा हा सण मोठ्या शांततेत, उत्साहात पार पडला. यावेळी शेतकरी व गावातील ग्रामस्थ पोळा बघण्यासाठी मोठ्या संख्येनं जमले होते.